9 जुलै 2024 पासून श्रीराम पेट्रोल पंप ते बारापत्थर चौकापर्यंतचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे बारापत्थर रोड पूर्णपणे बंद झाला आहे. वर्दळीचा रस्ता बंद झाल्यामुळे धुळे शहरातील नागरिक आग्रा रोड ते गोल बिल्डिंग मार्गे बारापत्थर चौकाकडे जात आहेत. त्यात काल दिवसभर वाहतूक कोंडी होती आणि वाहनांची गर्दी दिसून आली. धुळे शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. श्रीराम पेट्रोल पंप ते धुळे महानगरपालिका हा मार्ग धुळे शहरात अतिशय वर्दळीचा मार्ग आहे. या मार्गावर अनेक शाळा, रुग्णालये आहेत. त्यामुळे शाळकरी मुली मुलांना शाळेत पोहोचण्यास उशीर होत असून रुग्णांना रुग्णालयात पोहोचण्यास उशीर होत असल्याने त्यांना उपचार मिळण्यास विलंब होतोय. अवघ्या एका रस्त्याच्या बांधकामामुळे शहरवासियांची मोठी अडचण होत असून धुळ्यातील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. तरी यासाठी आपल्यामार्फत वाहतुकीचे योग्य नियोजन करून वाहतूक काही ठिकाणी वळविण्यात यावी ही विनंती. तरी ह्या कारणे लक्षात घेऊन आग्रा रोड शिवाजी पुतळा ते प्रभाकर टॉकीज रस्ता एकेरी करण्यात यावा. हा रस्ता दोन भागांमध्ये विभागले पाहिजे. यावेळेस शहर अध्यक्ष मुख्तार बिल्डर, शेख इद्रिस, नजर पठाण, समीर खान, कौसर शाह, सलमान खान, जुबेर शाह, हाशिम अन्सारी इत्यादी उपस्थित होते.
आज हमने शहर वाहतूक शाखा धुळे उनको निवेदन दिया है कोते साहब को, और जो 12 पत्थर के जो काम चालू है और ट्रैफिक जाम रह रही है 2 दिन से, स्कूलें, कॉलेजेस, हॉस्पिटल और ऑफिसें है, लोगों को बहुत ज़्यादा परेशानी हो रही है. कल हमने देखा, इसके लिए आज कोते साहब को हमने एक निवेदन दिया और निवेदन में बोला है कि साहब, आप बंदोबस्त बढ़ाओ और दो रास्ते, एक साइड से आने का और एक साइड से जाने का करो, कैसा ये लोगों को दुश्वारियाँ, परेशानियाँ हो रही है, उससे राहत मिलेगी. तो इतना हमने साहब से विनंती की है. साहब ने बोले कि कल से हम बंदोबस्त बढ़ाएंगे, बैरिकेड लगाएंगे. 3 दिन के लिए बैरिकेड बोले थोड़ा दूसरी तरफ लगे, सब बैरिकेड लगा के हम उसका लोगों को नियम का पालन करने लगाएंगे. और हमने आज MIM की तरफ से निवेदन दिया, मेरे साथ में इद्रिस भाई, नजर पठान और हमारे MIM के सभी कार्यकर्ता.